भिवंडीतील घुंगटनगर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची गणेश मूर्ती विसर्जनासाठी कामवारी नदीकडे रात्री एक वाजता जात असताना अचानक मूर्तीवर दगडफेक झाली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गणेश मूर्ती काही ठिकाणी भंग पावली. त्यामुळे मंडळाने विसर्जनाची मिरवणूक जागीच थांबवली असून या घटनेमुळे परिस्थिती चिघळली आहे. दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप करीत लाठीचार्ज केला, परंतु रात्री अडीच वाजेपर्यंत मिरवणूक पुढे नेलेली नाही. या घटनास्थळी भाजपाचे आमदार महेश चौगुले यांनी भेट दिली असून यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामची घोषणाबाजी केली. मोहल्ला कमिटीच्या वतीने वंजारपट्टी नाक्यावरील हिंदुस्थानी मशिदीबाहेर गणेश मंडळाचे स्वागत करण्यासाठी पोलीस बसले होते. रात्री बाराच्या सुमारास विसर्जनासाठी घुंगटनगर ते कामवारी नदीमध्ये गणपती विसर्जनासाठी घेऊन जात होते. वंजारपट्टी नाका ओलांडत असताना काही तरुणांनी गणेश मूर्तीवर दगडफेक केल्याचा आरोप आहे. त्यामुळे गणपती मूर्तीला तडा गेला. यानंतर मंडळ रहिवाशांनी जागेवर गोंधळ घालण्यास सुरुवात केली. एका तरुणाला जमावाने पकडून मारहाण केली आणि त्याचवेळी त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. प्रत्येक दगडफेक करणाऱ्याला जोपर्यंत पोलीस पकडत नाही तोपर्यंत मूर्ती विसर्जन केले जाणार नाही, असे मंडळाच्या लोकांनी आग्रहाने सांगितले. घटनेची माहिती मिळताच मंडळातील आणखी काही सदस्य पुढे येऊन जय श्रीरामच्या घोषणा देऊ लागले. दोन्ही संस्कृतीमधील लोकांची गर्दी वाढली आणि वातावरण तापले गेले. परिस्थिती चिघळल्याने डी सी पी, ए सी पी आणि सिनियर यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. प्रथम त्यांनी स्पष्टीकरण दिले, परंतु लोकांनी आरोपीला अटक करण्याचा आग्रह धरला, कारण जोपर्यंत गुन्हेगाराला अटक होत नाही तोपर्यंत गणपती विसर्जन होऊ शकत नाही. त्यामुळे पोलिसांनी जमावामध्ये बाचाबाची झाली. यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला, ज्यात अनेक अधिकारी तसेच असंख्य नागरिक जखमी झाले. घटनास्थळी भाजपचे आमदार महेश चौगुले यांच्या समर्थकांसह पोहोचले आणि त्यांनी प्रकरणात शांत करण्याचा प्रयत्न केला. यानंतर सर्व लोकांनी शिवाजी चौकात एकत्र येऊन पुढील कारवाईची मागणी केली. त्याचवेळी हाफिज दर्ग्यात मोठ्या संख्येने लोक पोहोचले. सोबत पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्यामुळे कोणतीही घटना घडू नये. अनेकांना पकडण्यात आल्याचे अतिरिक्त आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी सांगितले. गुन्हा दाखल झाल्यानंतर तपास सुरू असून दोषी आढळल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. सध्या भिवंडीतील वातावरण शांत आहे. शहरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. याशिवाय डी एस पी मुख्यालयात मोहल्ला समितीचे सदस्य तसेच पत्रकारांसह एक पत्रकार परिषद नियोजित केली होती. तेथे उपस्थित असलेल्या पोलीस अधिकाऱ्याने विसर्जनासाठी जमलेल्या जमावाला शांत करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. असा प्रकारात सहभागी असलेल्या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई करण्यात येत आहे. भिवंडीतील जनतेला येथे शांततापूर्ण वातावरण राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कोणत्याही अफवावर दुर्लक्ष करावे आणि तुम्हाला कोणाला काही माहिती आढळली की ते अगोदर पोलिसांना सांगा. या संदर्भात कोणताही चुकीचा संदेश पसरू नका. काही जणांना घटनास्थळी ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
भिवंडीमधील गणेश विसर्जन मिरवणूक ही वेळेत आणि शांततेच्या वातावरणात सुरू झाली होती. जवळपास साडेबाराच्या सुमारास वंजारपट्टी नाक्याच्या जवळ दगड पडला अशी चर्चा सुरू झाली आणि त्यातून काही मुलांची बाचाबाची झाली आणि पळापळी झाली आणि त्यानंतर मंडळाचे पदाधिकारी त्या चौकात थांबले होते. दोन्ही बाजूने जमाव जमत तिथे जमायला सुरुवात झाली आणि वातावरण तणावग्रस्त झाल्यामुळे पोलीस अधिकारी जे तिथे उपस्थित होते त्यांनी तो जमाव पांगवला. या अनुषंगाने आम्ही संबंधितांवर गुन्हे दाखल करत आहोत आणि येथील जे जे फॅक्ट्स आहेत त्याही सर्व फाइंड आउट करून जे दोषी आहेत त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली जाईल. आम्हाला ज्या ज्या रिपोर्ट घटना झाल्या होत्या त्या अनुषंगाने वेळीच आम्ही त्या त्याची शहानिशाही केली, हस्तक्षेपही केला आणि जे संबंधित नटोरियस काही होते त्यांच्यावर त्यांना आम्ही ताब्यातही घेतलं होतं. या अनुषंगाने जे ताब्यात घेतलेले आहे त्यांच्यावर कारवाई तर सुरूच आहे. आता आमचं सर्वच भिवंडीकर नागरिकांना आव्हान आहे की आपण गणेश उत्सव आता शांततेत पार पडलेलाच आहे. उद्या ईद ए मिलादची सुद्धा या शहरामध्ये मिरवणूक असते. इथला जातीय सलोखा हा अबाधित होता, तो अबाधित राहील, ही सर्वांची जबाबदारी आहे. पोलीस दल निश्चितपणे सतर्क आहे. आम्ही ॲडिशनल फोर्सही डिप्लॉय करत आहोत आणि योग्य ते सर्व खबरदारी घेत आहोत. नागरिकांनी सुद्धा या उत्सवाच्या दरम्यान शांतता राखावी.
त्यामध्ये कोणी पोलीस
शहानिशा.